Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की काव्या आणि पार्थ घटस्फोट घ्यायला निघालेले असतात. मानिनी येते आणि म्हणते, आज सत्यनारायणाची पूजा आहे, तुम्हाला जोडीने बसावं लागेल. पार्थ चिडतो आणि म्हणतो, ऑन the spot असं कसं सांगतेस तू, काल रात्री का नाही सांगितलं? काव्याही म्हणते की यांच्या मीटिंग्स लाईनअप आहेत आणि त्या सहजासहजी कॅन्सल होता येत नाही, परंतु सत्यनारायण पूजेला मी बसेन आणि मी माझा धर्म निभावेन असं ऐकून मानिनी तिथून निघून गेलेली असते. आता पार्थ काव्याला विचारतो की हे काय आहे, आज तर आपण डिवोर्स फाईल करायला वकिलांकडे चाललेलो आहे आणि सत्यनारायणचं पूजेला बसणार असं तुम्ही म्हणालात. त्यावरती काव्यामध्ये काही गोष्टी आपल्या हातात नसतात, मी इथे आपल्याकडून ती करून घेते. जसं वटपौर्णिमेची पूजा माझ्याकडून करून घेतली तसंच सत्यनारायणाची पूजा, असं बोलून काव्याने आता पार्थला उत्तर दिलेलं असतं. त्यावेळी पार्थ शांत होतो आणि म्हणतो, ठीक आहे, पूजेची तयारी करा, सत्यनारायण झाल्यानंतर आपण आजच्या आज जाऊन डिवोर्स फाईल करूयात, असं त्यांचं ठरलेलं असतं. तर पाहूयात येणाऱ्या भागांमध्ये दोघांचे लुक्स, पूजा आणि पुढे काय होणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवर वेळोवेळी अपडेट येणारच आहे.